काल जी घटना घडली, ह्या घटनेमध्ये दोन पोतराज कलावंत, या पोतराज कलावंतांना चोर समजून मारहाण झालेली आहे. आणि हे कळल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली, तर आमच्या निदर्शनाला असं आलं की संदीप विठ्ठल पवार, गाव येतगाव, हा पोतराज आणि त्याचा सहकारी हा कार्यक्रम करून जात असताना, येतगाव आहे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील ते रहिवासी आहे आणि हा कार्यक्रम करून घरी जात असताना गावकऱ्यांनी, तिथल्या गावकऱ्यांनी मारहाण केली, चोर समजून मारहाण केली. कुठली खातर जमा न करता त्यांनी मारहाण केले, हे चुकीचं आहे. आणि हे कळाल्यानंतर आमची कलाकार संघटना, मी सुद्धा पोतराज कलावंत आहे, त्या ठिकाणी धाव घेतली आणि तिथं कुटुंबाला भेट देऊन आम्ही तात्काळ चिंचणी वांगी पोलीस ठाणे या ठिकाणी जाऊन आम्ही तिथं तक्रार दाखल केली. आणि तक्रार दाखल केल्यानंतर हे जी काय कलाकारावरती अन्याय झालेला आहे, चोर समजून कुठलीही खातर जमा न करता त्यांना चोर समजून जी मारहाण केलेली आहे, ही अत्यंत चुकीचं आहे. आणि हे कलाकारांचा अध्यक्ष या नात्याने मी याचा जाहीर स्वरूप निषेध करतो आणि ह्या कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. आणि जे घटना घडलेली आहे हे आम्ही जाऊन तिथं पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेला आहे, अर्ज दिलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे. त्या आरोपीवरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जर गुन्हे दाखल नाही झाले तर आमचं RPI, Republican Party of India Athawale गटातर्फे तीव्र असं पोतराज कलावंताचं आंदोलन केलं जाईल आणि हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.
Sir, sir, sir.
चला. गाडी काढू म्हणली.
हे चले चले.